आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र जिल्हा शाखा परभणी यांच्या वतीने आज 10 मार्च रोजी परभणी शहरातील IMA hall येथे भव्य जिल्हा मेळावा तसेच नवनियुक्त राज्य कार्यकारिणी सत्कार सोहळा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रमाचा अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष आकाश तांबे यांची उपस्थिती होती. यावेळी उद्घाटनीय भाषणात डॉक्टर राहुल पाटील म्हणाले की कास्ट्राईब शिक्षक संघटना ही महापुरुषांच्या विचारावर चालणारी शिक्षक संघटना आहे. संघटनेच्या माध्यमातून शिक्षकांचे जेही प्रश्न असतील मी माझ्या पद्धतीने विधानसभेमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करेल. त्यांनी संघटनेच्या कार्याचे यावेळी कौतुकही केले. अध्यक्षीय भाषणात आकाश तांबे म्हणाले की परभणी जिल्हा कास्ट्राईब शिक्षक संघटनाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ मस्के यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगलं काम करीत आहे. भविष्यात येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सर्वांनी सजग राहणे गरजेचे आहे. शिक्षकांचे हक्क व अधिकार मिळवण्यासाठी तत्पर राहणे गरजेचे आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी पुन्हा नव्याने लढा उभारणे गरजेचे आहे. यावेळेस संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय भीम महोत्सव घेण्याच्याही त्यांनी यावेळी जाहीर केले. यावेळी मंचावर कामगार नेते भाई कीर्तिकुमार बुरांडे, शिक्षण विस्तार अधिकारी जिंतूर मंगेश नरवाडे, राजू सोनवणे अध्यक्ष सम्यक युवा मंच, सुभाष आंबले गट शिक्षण अधिकारी परभणी, उमेश गायकवाड कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी जिंतूर, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ मस्के, रवींद्र पालवे राज्य सरचिटणीस, किरण मानकर राज्य कार्याध्यक्ष आणि इतर राज्य संघटनेचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महिला शिक्षकांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन त्यांचा कार्याचा गौरव करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर सिद्धार्थ मस्के, धम्मपाल उगडे, राधाश्याम वाडवे, शंकर भारशंकर, मारुती वाघमारे आणि इतरही पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले.
शिक्षकांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर शिक्षक हा नोकर नाही. शिक्षक हा समाजामध्ये त्याचं फार मोठं स्थान आहे. तो शिक्षण सेवेचं काम करतोय आणि त्यामुळे शिक्षकाच्या बाबतीमध्ये शासनाने वेगळे मापदंड ठेवायला पाहिजेत. महात्मा फुलेंनी त्या काळामध्ये सांगितलं होतं इंग्रज सरकारांना की शिक्षकाचं वेतन हे सर्वात जास्त पाहिजे, म्हणजे कलेक्टरपेक्षा सुद्धा माझं शिक्षकाचं वेतन पाहिजे, हे त्या काळामध्ये महात्मा फुलेंनी सांगितलं होतं. मग आता तो विचार घेऊन आम्ही जर राज्यामध्ये काम करत असू तर शिक्षकांचं वेतन असेल, शिक्षकांच्या बाबतीमध्ये जुन्या पेन्शन असेल, ही देणं आणि महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे. मग तुम्ही जर शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन शासन रोज ओवाओव करत असेल तर आम्हाला जुनी पेन्शन योजना देणं हे क्रमप्राप्त आहे, हे शासनानं दिलंच पाहिजे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज 10 मार्च रोजी परभणी शहरातील IMA hall येथे कास्ट्राईब शिक्षक संघटनेचा जिल्हा मेळावा आणि सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील हे होते, तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे आकाश तांबे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार जिल्हा परिषद शाळेचा उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल शिक्षकांना यावेळी गौरव करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवळी खुर्द येथील रुपाली किशन खैरे यांना यंदाचा सावित्रीबाई फुले पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
पुरस्कारामुळे मला एक मुख्य अशी प्रेरणा मिळाली आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवळी खुर्द या शाळेमध्ये राहून मी जे काही महत्त्वपूर्ण कार्य केले आहे त्याबद्दल आणि कॉन्स्टिट्यूशन संघटना
यावेळी सत्काराला उत्तर देताना रुपाली किशन खैरे यांनी म्हणाले की हा सन्मान माझा एकटीचा नसून यासाठी ज्या ज्या लोकांनी माझ्यासाठी मेहनत घेतली आहे त्या सर्वांचाच हा पुरस्कार आहे व त्यांनी यावेळी आभारही मानले.
यांनी मला ज्याप्रमाणे गौरवित केलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. आणि त्याचबरोबर विशेष सहकार्य म्हणून माझे पती संतोष वाटोडे यांनी सुद्धा यासाठी मला भरपूर मार्गदर्शन आणि सहकार्य केले आणि वेळोवेळी असे सहकार्य मिळावं सर्वांचे, संघटनेमार्फत सर्वांचं, यासाठी मला वेळोवेळी प्रेरणा मिळावी यासाठी मी माझं कार्य सतत चालू ठेवेल. धन्यवाद.
कास्ट्राईब शिक्षक संघटना परभणी जिल्हा शाखेच्या वतीने आज 10 मार्च रोजी परभणी शहरातील IMA hall येथे भव्य जिल्हा मेळावा तसेच नवनियुक्त राज्य कार्यकारिणी सत्कार व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला उद्घाटन म्हणून परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील तसेच कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष आकाश तांबे आणि इतरही मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार सारिका मारुतीराव घाटोळ पौळ कळमुळा तालुका पूर्णा यांना प्रदान करण्यात आला.
नमस्कार, माझं नाव सारिका मारुतराव घाटोळ.
यावेळी त्यांनी सत्काराला उत्तर देताना म्हणाले की भविष्यातही विद्यार्थ्यांना घडून एक चांगला समाज निर्माण करण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनभुजवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे कार्यरत आहे आणि आज सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज कास्ट्राईब शिक्षक संघटना.
आणि यावेळी कास्ट्राईब शिक्षक संघटनेत सुद्धा त्यांनी आभार व्यक्त केले.
माझी मिसेस सारिका मारुतराव घाटोळ हिला जे कास्ट्राईब शिक्षक संघटना आहे महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे दिला जाणारा परभणी जिल्हास्तरीय आदर्श शिक्षिका पुरस्कार हा मिळाला आहे. तर असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असतो, तसं आज मला माझ्या पत्नीचा विशेष अभिमान आणि गर्व आहे की आज तिनं या क्षेत्रामध्ये खूप छान कामगिरी करत तळागाळातील बहुजन विद्यार्थ्यांना खूप छान पद्धतीनं मार्गदर्शन करत त्यांना शिकवण्याचं काम केलेलं आहे आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून तळागाळातील विद्यार्थ्यांना खूप पुढं शिक्षणाच्या माध्यमातून पुढं आणण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तर या प्रत्येक ठिकाणी तिला जेव्हा जेव्हा माझी गरज पडेल त्या ठिकाणी मी खंबीरपणे मार्गदर्शन केलेलं आहे, तिच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहिलेला आहे. याही पुढे समाजातील सर्व तळागाळातील विद्यार्थ्यांना पुढं आणण्यासाठी शिक्षणाच्या माध्यमातून आम्ही दोघंही या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करत राहू. धन्यवाद.
तर अजून सुद्धा.
डॉक्टर सुरेश शेळके यांच्यावरील हल्ला म्हणजे विचारवंतांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य संपविणे होय, अशोक सोनवणे यांचं वक्तव्य. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा पोलीस अधीक्षकांना तातडीचा फोन. पोलीस प्रशासनाने घेतली गंभीर दखल. वंचित बहुजन आघाडीच्या एकाही कार्यकर्त्याच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके सर हे वंचितचे ज्येष्ठ कार्यकर्ते व विचारवंत आहेत. मराठीतील अनेक विद्यापीठांमध्ये त्यांचे प्रबोधनात्मक व वैचारिक व्याख्यान होतात. त्यांच्यावर काही लोकांनी प्राणघातक हल्ला केला. त्यांच्या पाठीमागे काही मनुवादी विचारसरणीचे राजकीय पाठबळ आहे. हा हल्ला म्हणजे विचारवंतांवर दडपण आणून त्यावर हल्ला करून त्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न आहे. या हल्ल्यामागे असलेल्या राजकीय पाठबळाचीही चौकशी व्हावी व हल्लेखोरावर कडक शासन व्हावे, अशी मागणी भारिप बहुजन महासंघाचे प्रदेशाध्यक्ष तथा वंचितचे पार्लमेंटरी बोर्ड सदस्य अशोकभाऊ सोनवणे यांनी केला आहे. दिनांक 5 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता शहरातील 8-10 गुंडांनी दगड काट्या घेऊन डॉक्टर सुरेश शेळके व त्यांच्या राजमुद्रा घरावर सामूहिक भ्याड हल्ला केला. डॉक्टर सुरेश शेळके हे शासकीय रुग्णालय परभणी येथे औषधोपचार घेत आहेत. अशोकभाऊ सोनवणे, भीमयोद्धा अमितभाई बुळगर तसेच संतोष जोगदंड, शशिकुमार टोपे यांनी त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन मानसिक आधार दिला व संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या सोबत असल्याचं आश्वासन दिलं आहे. यापुढे वंचितच्या कोणत्याही कार्यकर्त्यावर हल्ला झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही व जशास तसे उत्तर देण्यात येईल, असा पोलीस प्रशासनाला गंभीर इशारा प्रदेश युवा नेते अमित भुईगळ यांनी दिला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे विभागीय तथा जिल्ह्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.